mulancha Korda khau या सिरीजमधील दुसऱ्या खाऊचा प्रकार आज आपण बघतोय, जो एकदा बनवला की महिनाभर छान टिकतो आणि एवढा कुरकुरीत आणि चविष्ट होतो की मुलं पुन्हा पुन्हा मागून खातात. याच्यामध्ये मैदा, रवा किंवा तेलाचं मोहन काहीच वापरलेलं नाही, तर फक्त गव्हाच्या पिठापासून हा आपण बनवलेला आहे. तो कसा बनवला आहे हे डिटेलमध्ये पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं आपण मुठभर कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ धुवून पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे भरपूर, साधारण एक सोळा सतरा पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, दोन मोठे चमचे तीळ घेतलेत, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठही घेतलेलं आहे. आपण इथे दीड वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे दीडच वाटी पीठ घेतलंय. याच्यामध्ये आपल्या भरपूर साऱ्या पुऱ्या होणार आहेत. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, मिरची, लसूण आणि ओवा घालते मी आणि हे आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचे. याच्यामध्ये पाव चमचा जिरे घातले तरीही चालतात, त्यानेही स्वाद खूप छान येतो. तीळ मात्र मिक्सरमध्ये फिरवायचे नाहीत, ते आपल्याला नंतर घालायचे. हे सगळं मी आता मिक्सरमधून काढून घेते. एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. याच्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या वगैरे राहू द्यायच्या नाहीत आणि एखादी दुसरी राहिली असेल तर ते काढून टाकायचं, नाहीतर मग लाटताना परत पुरी फाटू शकते. आता एक मोठं ताट घेतलंय, याच्यामध्ये आपल्याला ही सगळी कणिक घालायची आहे, म्हणजे गव्हाचं पीठ घालायचंय. त्यानंतर हे तीळ घालायचे, गावरान तीळ आहेत, थोडेसे जास्तच वापरायचे तीळ, त्याच्यामुळे आपल्या पुरीला स्वाद खूप छान येतो. हळद घातली, आता चवीप्रमाणे मीठही घालते आणि आपण जे लसूण कोथिंबीरीचं वाटण करून घेतलंय ना, ते सगळं वाटणही घालायचं आहे आपल्याला आता याच्यामध्ये. मिरच्या जास्त तिखट होत्या म्हणून मी थोड्या कमीच घातल्या. ज्यांची कोणाची मुलं जास्त तिखट खायला नको म्हणतात त्यांनी कमी घातल्या किंवा अगदीच नाही घातल्या तरीही चालणार आहे. थोडंसं हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत याचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय.
आता छान कुरकुरीत अशी पुरी होण्यासाठी कशा प्रकारचं पीठ भिजवायचं आहे हे तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. एकदम पाणी मात्र घालायचं नाही, अंदाज बघत बघत थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे. काही जण याच्यामध्ये दोन ते तीन चमचे रवाही घालतात, पण मी इथे रवा घातलेला नाही आणि मी कधीच घालत नाही. फक्त गव्हाच्या पिठाच्याच मी या पुऱ्या बनवते, तरीही त्या छान कुरकुरीत होतात आणि खायलाही खूप जबरदस्त चवीच्या अशा लागतात. मुलांच्या स्नॅकच्या डब्यात देण्यासाठी म्हणा किंवा मधल्या वेळेत मुलं कधी कधी खायला मागतात त्यावेळेस देण्यासाठी म्हणा, या पुऱ्या खूप छान असा पर्याय आहेत. इथे बघा आपली ही कणिक भिजवून झालेली आहे आणि तुम्हाला इथं दिसत असेल की मी कशा प्रकारे भिजवली. अगदी घट्टसर अशी ही कणिक मी भिजवून घेतली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवते आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला हे भिजू द्यायचे. साधारण पंधरा ते वीस मिनिटांनंतर मी हे उघडून बघितलं, आपलं पीठ इथं भिजलं गेले. आता त्याच्यावरती थोडंसं तेल घालते आणि परत एकदा हे छान असं मऊ होईपर्यंत मळून घ्यायचे. पीठ मळताना तुमच्या लक्षात येतच असेल की हे किती प्रमाणामध्ये घट्ट असं आहे. आपल्या पुरीच्या पाककृतीतील सगळ्यात महत्त्वाची टीप हीच आहे की हे पीठ असतं ते घट्टसर असंच भिजवून घ्यायचं. जर सैलसर पीठ भिजवून घेतलं तर त्या पुऱ्या लवकर नरम पडतात आणि जास्त दिवस टिकतही नाहीत. पोळी लाटण्यासाठी आपण इथे कोरडं पीठ घेतलेलं आहे. एक छोटी वाटीही घेतली पुऱ्या कट करण्यासाठी आणि काटे चमचा घेतलेला आहे. त्याचा वापर आपण कशासाठी करणार आहे हे पुढे दाखवते तुम्हाला. आता या पिठातील एक गोळा तोडून घ्यायचा, तो कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि याची मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकच पोळी लाटून त्याच्या पुऱ्या कट केल्या ना मग ते आपल्याला सोपं पडतं. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त पुऱ्या तयार होतात आणि सगळ्या पुऱ्या एकसारख्या होतात. छोटे छोटे गोळे बनवून जर पुऱ्या करायच्या म्हणल्या का त्याच्यामध्ये वेळही खूप जातो आणि सगळ्या पुऱ्याही एकसारख्या बनत नाहीत. आता आपल्याला याची छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अति प्रमाणामध्ये पातळही लाटायची नाही आणि जाड तर अजिबातच लाटायची नाही, मध्यम अशी याची पोळी लाटून घ्यायची.
पोळी लाटताना बऱ्याच जणांकडून एक चूक होते, ती जास्त प्रमाणामध्ये जाड लाटली जाते, त्यामुळे मग त्या पुऱ्या छान अशा कुरकुरीत होत नाहीत आणि जास्त दिवस टिकतही नाहीत. जर जास्त दिवस टिकणाऱ्या पुऱ्या बनवायच्या असतील तर त्यासाठी पोळी अशा प्रकारे मध्यम जाडीची लाटून घेणं गरजेचं आहे. आपली पहिली पोळी लाटून झाली आहे. आता अशा प्रकारे काटे चमच्याच्या साहाय्याने मी याच्यावरती असे टोचे मारून घेते, ज्यामुळे आपल्या पुऱ्या फुगणार नाहीत. जर पुऱ्या फुगल्या ना तर त्या मग नरम पडतात, त्यामुळे आपल्याला हे असे टोचे मारूनच घ्यायचे आहेत, ज्यामुळे पुऱ्या फुगणार नाहीत आणि त्या जास्त दिवस छान अशा कुरकुरीत राहतील आणि टिकतील. बघा किती छान अशी पटकन ही पुरी तयार झाली आहे. इथे तुम्हाला मी जाडी दाखवते, इतपत जाड अशी करायची आहे, ना ती जाड ना ती पातळ, मध्यम अशी ही पुरी करून घ्यायची. अशा प्रकारे पोळी लाटून पुऱ्या कट करायच्या म्हणलं की एका वेळेस सात आठ पुऱ्या तयार होतात आणि ते आपल्याला सोपं पडतं. जर कोणाला जास्त वेळ नसेल आणि कमी वेळामध्ये जास्त प्रमाणामध्ये पुऱ्या बनवायच्या असतील त्यांच्यासाठी अजून एक जुगाड सांगते. आपली जी भाकरी बनवायची परात असते ना, त्याला बऱ्याच भागामध्ये भाकरीचं ताट असंही म्हणतात, जे असं खूप मोठं असतं, ते पालथं घालायचं आणि त्याच्यावरती सगळा मोठा गोळा घेऊन त्याची एक मोठी अशी पोळी लाटून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण पळपोटावर लाटतो ना त्याचप्रमाणे मोठी पोळी लाटून घ्यायची आणि पुऱ्या कट करायच्या. त्यामुळे अगदी अर्ध्यापेक्षा अर्ध्या वेळामध्येही आपल्या भरपूर साऱ्या पुऱ्या बनवून तयार होतात. खरं तर मी नेहमी तसंच करते, आज मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी हे पळपोटावर केले. अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या करून घेते. इथं आपल्या सगळ्या पिठाच्या पुऱ्या करून झालेल्या आहेत. अशा प्रकारे एकदाच सगळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर तळायला घेतल्या तर आपल्यालाही सोपं पडतं. इकडे तेलही छान तापलेलं आहे. तर या पुऱ्या करण्यासाठीची दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे तेल मध्यम गरम असावं. जर जास्तच गरम असेल तर त्या वरवरून तळल्या जातात, कुरकुरीत होत नाहीत. म्हणून मध्यम असं गरम करून घ्यायचं तेल आणि त्याच्यामध्ये एक एक करून पुऱ्या सोडायच्या. पुऱ्या तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर खालच्या बाजूने त्या तळल्या जाऊ द्यायच्या. त्यानंतर झाऱ्याने पलटून घ्यायचेत आणि अशाच प्रकारे अलटपलट करत या आपल्याला तळून घ्यायच्यात. कुरकुरीत पुऱ्यांसाठी तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या कधीच फुल गॅसवरती तळायच्या नाहीत. मंद ते मध्यम गॅसवरती सतत अलटपलट करत या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात, म्हणजे सगळीकडून एकसारख्या या तळल्या जातात. पुरीची एक बॅच तळण्यासाठी साधारण किती वेळ लागला हे मी पुढे सांगेन तुम्हाला.
इथं आपली पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. हे मी एका टिश्यू पेपरवरती काढून घेते. तसं तर या तेल पितच नाहीत, पण जर थोडंफार जरी राहिलेलं असेल तरीही टिश्यू पेपरवर काढल्यावर ते निघून जातं. आता अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. तर या पुऱ्या जास्त दिवस टिकण्यासाठी इथं एक महत्त्वाची टीप सांगणार आहे मी. सगळ्या पुऱ्या तळून झाल्यावरती त्या थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर मगच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. असं केल्याने त्या छान महिनाभर कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत. आणि जर एखादी पुरी मऊ राहिलेली असेल तळताना तर ती त्या डब्यामध्ये घालायची नाही. ऐकलात ना आवाज, एकदम कुरकुरीत. एक पुरी तोडूनही दाखवते तुम्हाला. अशाच प्रकारचे पौष्टिक आणि छान छान असे मुलांचे खाऊ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.